नमस्कार मैत्रिणींनो, हर्षाच्या स्वयंपाकघरात आपल्या सर्व सख्यांचं स्वागत.
पुसतस
मी आज करते आहे गोडाचा शिरा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
भांडी पण सुकून गेली.
मी आता कढईत दोन चमचे
मग म्हणून तुका सांगते मी.
तूप घेतलेलं आहे आणि त्यात दोन वाट्या बारीक रवा घातलेला आहे आणि हा रवा बारीक घ्यायचा, जेणेकरून शिरा अतिशय सुरेख आणि मोकळा होतो. आता मी हा रवा खमंग परतून घेणार आहे. असा थोडा त्याला तांबूस रंग आला पाहिजे. म्हणजे क काय होतं माहिती आहे का, शिरा मोकळा होतो, चिकटपणा राहत नाही आणि मोकळा शिरा खायला कुणालाही आवडेल, नाही का? त्यासाठी मी आता हा रवा तांबूस होईपर्यंत परतून घेणार आहे. आणि मग जे आता मी दोन वाटी बारीक रवा घेतलेला आहे त्याला चार वाटी गरम पाणी घालते. हे प्रमाण हे आहेच, चार वाट्या पाणी म्हणजे रव्याच्या दुप्पट पाणी. आता रवा छान फुलला की मग मी त्यात साखर घालणार आहे. आता मी थोडा वेळ एक पाच मिनटं झाकण ठेवून रवा फुलेपर्यंत थांबणार आणि मग त्यात साखर घालणार. आता साखरेचं प्रमाण साखरेचं प्रमाण आपल्याला कमी गोड कसं लागतं तसं करायचं. मी साधारण दोन वाट्या, छोट्या दोन वाट्या घेतलेला रवा, त्याला एक वाटी साखर घालणार आहे. काही जणं जास्त गोड लागतं म्हणून थोडी जास्त साखर घालतात, मी थोडी कमी घातली साखर. आमच्या इथे घरात जास्त गोड आवडत नाही, त्याच्यासाठी मी थोडी साखर कमी घेतली आहे. आणि त्यात परत दोन चमचे आमरस घालणार आहे. शिरा हा प्रत्येकांच्या घरी होतो, नाविन्य असं काहीच नाही, पण त्यात वेगळेपणा म्हणून मी त्यात आमरस दोन चमचे घालणार आहे. म्हणजे अतिशय सुरेख चव येते आणि आमरस घातल्यामुळे आंब्याचा स्वाद या शिऱ्याला येतो. त्यामुळे नाविन्य हे आहे की मी त्यात आमरस घातलेला आहे आणि आमरस घालून मी शिरा करते आहे.
चला तर मग आता साखर विरघळलेली आहे आणि रवा अगदी शिजून छान फुलतो आहे. आता थोडा वेळ मी साखर पूर्ण विरघळेपर्यंत थांबणार आणि मग त्यात दोन चमचे आमरस घालणार. आमरस घातल्यामुळे शिऱ्याला वास तर सुरेख येतोच, पण चवीलाही अतिशय सुंदर असा शिरा लागतो. प्रत्येकाने ही रेसिपी करून बघा. आता मी रव्यात दोन चमचे आमरस टाकला आणि आता रवा, साखर आणि आमरस हे मिश्रण छान ढवळून गुठळी अजिबात व्हायला द्यायची नाही. गुठळी व्हायला द्यायची नाही. शिरा हा मोकळा छान शिजला पाहिजे. हा बघा, आता मी जसा दाखवते आहे ना तसा शिरा छान मोकळा शिजून अतिशय सुरेख शिरा होतो आणि रेसिपी अगदी करायला सोपी आहे. माझी आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. आता मी या हा किती छान मोकळा सुरेख असा शिरा तयार. आता मी या शिऱ्याची तुम्हाला मुदाळ पाडून दाखवणार आहे. मी हा नैवेद्यासाठी केलेला आहे शिरा आणि याची मुदाळ छान सुरेख फुलासारखी करणार आहे. बघा, तुम्हाला आवडेल माझी ही रेसिपी. आवडली तर नक्की प्रत्येकाने आपल्या घरी करून बघा आणि मला कमेंट्स करा. ही बघा किती छान सुरेख सुंदर असा शिरा तयार.